Ahilyanagar जिल्ह्यातील राहाता येथील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत एका आरोपीसह 2,76,000 रुपये किमतीचे सोने स्थानिक गुन्हे शाखेनं हस्तगत केले. 28 मार्च 2025 रोजी फिर्यादी अनिता जगताप, राहणार रामपूरवाडी, राहता, जिल्हा अहिल्यानगर यांच्या राहत्या घरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करत कपाटातील सोन्याचे दागिने, मोबाईल घरफोडी करून चोरून नेले. याबाबत राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथक तयार करत संबंधित गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करत पथकास कारवाईकरिता रवाना केलं. दरम्यान पथक संबंधित घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करत असतानाच पथकास संबंधित गुन्हा रवी भोसले यांनी त्याच्या साथीदारासह केल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे कोपरगावमधील लक्ष्मीनगर येथे जाऊन पथकानं शोध घेतला असता रवी भोसले हा आढळून आल्यानं त्याला ताब्यात घेत गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यानं हा गुन्हा त्याचे साथीदार डोंगऱ्या चव्हाण आणि salman खान, शिवराम चव्हाण या फरार आरोपींच्या साथीनं केल्याची माहिती दिली. तर पथकाने ताब्यातील आरोपीकडे त्यांनी आणखी कुठे गुन्हे केले याची विचारणा केली असता मागील 2 महिन्यांपूर्वी राहता तालुक्यातील लोणी खुर्द येथे रात्रीच्या वेळी घरफोडी केल्याची त्यांनी माहिती दिली. त्यावरून 2 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेत. तर पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपी रवी भोसले यास गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्यांना चोरी केलेले सोन्याचे दागिने महेश उदावंत यास विकल्याची माहिती दिली. त्यावर पथकाने तपासकामी सोनार महेश उदावंत याने हजर केलेली 2,76,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केलेत. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी राहता पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आला असून राहता पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Rahata, Ahilyanagar.